चेहऱ्यावरील काळपटपणा घालवण्याचे पंधरा उपाय नक्की आजमावून पहा. कधीकधी काही लोकांच्या कपाळावर, चेहऱ्यावर काळपटपणा येऊ लागतो. तर अशा स्थितीत कपाळावरील काळपटपणा लोकांच्या चेहऱ्याच्या सौंदर्यावर सुद्धा परिणाम करतो. त्याचबरोबर अनेक महागडे प्रोडक्ट वापरूनसुद्धा हा काळपटपणा काही कमी होत नाही. म्हणूनच आज तुम्हाला काही असे घरगुती उपाय सांगणार आहे ज्याच्या मदतीने तुम्ही काही दिवसातच कपाळावरील, चेहऱ्यावरील काळेपणा दूर करून गोरी त्वचा नक्कीच मिळवू शकता. नंबर एक, सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपला चेहरा थंड पाण्याने धुवा. थंड पाण्याने चेहरा धुतल्यास चेहऱ्यावरील पोर्स बंद होतात. तसेच सकाळी थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुतल्यास चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल कमी होऊन चेहऱ्यावर पिंपल्स येण्याचे प्रमाण खूप कमी होते. नंबर दोन, सकाळच्या सुमारास त्वचेला चांगल्या पद्धतीने स्वच्छ, त्यानंतर टोनिंग आणि नंतर मॉइश्चरायझिंग देखील करावे. गुलाब पाणी हे एक चांगले आणि नैसर्गिक स्वरूपातील टोनर मानले जाते, त्यामुळे टोनर म्हणून तुम्ही गुलाब पाणी वापरू शकता. नंबर तीन, चेहऱ्यावर चांगल्या दर्जाचे सनस्क्रीन लावणे अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक दिवशी घराबाहेर पडण्यापूर्वी तुम्ही चेहऱ्यावर, मानेवर आणि हातावर सनस्क्रीन आवश्यक लावावे. सनस्क्रीनमुळे वृद्धत्वाची लक्षणे, चेहऱ्यावरील डाग आणि त्वचेवरील काळपटपणा यासारख्या समस्या भरपूर प्रमाणात कमी होण्यास मदत मिळते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सनस्क्रीन निवडताना तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसारच सनस्क्रीनचा वापर करावा. नंबर चार, तुम्ही सर्वात चांगले फेसवॉश वापरण्यापेक्षा बेसन पीठ वापरावे. बेसन पिठाने दररोज सकाळ संध्याकाळ चेहरा धुतला तर तुमचा चेहरा स्वच्छ होईल आणि ऑइल फ्री स्किन होईल, म्हणजेच चेहऱ्यावरील तेलकटपणा कमी होईल आणि चेहऱ्यावर जर पिंपलचे डाग असतील ते सुद्धा बेसन पिठाच्या वापराने कमी होतील. नंबर पाच, चेहऱ्यावरील काळपटपणा घालवण्यासाठी मसूर डाळ रात्रभर भिजत ठेवा. सकाळी हीच डाळ पाण्यातून किंवा दुधातून बारीक वाटून घ्या. यामध्ये थोडासा मध घालून चेहऱ्यावर आणि मानेवर लावून पाच मिनिटांनंतर हलक्या हाताने मसाज करा. हा प्रयोग तुम्ही आठवड्यातून दोन वेळा केला तर चेहऱ्यावरील टॅनिंग कमी होते, म्हणजे चेहऱ्यावरील काळपटपणा कमी होतो आणि तुमचा चेहरा उजळ दिसू लागतो. नंबर सहा, टॅनिंग आणि उन्हामुळे अनेक वेळा कपाळावर काळपटपणा येतो. यापासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही दूध, हळद याचा फेस पॅक वापरू शकता. यासाठी अर्धा चमचा हळद घेऊन त्यात थोडेसे दूध मिसळून याची पेस्ट बनवा. आता ही पेस्ट चेहऱ्यावर लावा आणि पंधरा मिनिटं असेच राहू द्या. यानंतर चेहरा थंड पाण्याने धुवा. या प्रयोगाने तुम्हाला काही दिवसातच चांगला रिझल्ट दिसू लागेल. नंबर सात, त्वचेचा काळेपणा दूर करण्यासाठी तुम्ही काकडीचा देखील वापर करू शकता. यासाठी काकडीचे गोल काप करावेत. नंतर हलक्या हाताने दररोज पाच मिनिटं संपूर्ण चेहऱ्यावर मसाज करा. याने देखील चेहऱ्यावरील काळपटपणा हळूहळू दूर होण्यास मदत होते.
नंबर आठ, चेहऱ्यावरील काळेपणा दूर करण्यासाठी तुम्ही बेसन आणि हळदीचा फेस मास्क म्हणून वापरू शकता. हा मास्क खूपच प्रभावी ठरू शकतो. यासाठी दोन चमचे बेसन घ्या आणि त्यात अर्धा चमचा हळद आणि थोडेसे कच्चे दूध मिसळा. नंतर चेहऱ्यावर लावा आणि वीस मिनिटं हे असेच राहू द्या. यानंतर चेहरा थंड पाण्याने धुवा. बघा तुम्हाला काही दिवसातच काय फरक जाणवतो. नंबर नऊ, तुम्ही दररोज फेसवॉश करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या स्किनला बर्फाने देखील मसाज करू शकता. यामुळे देखील तुमची त्वचा चमकदार आणि तजेलदार राहते. तसेच डोळ्याखालील डार्क सर्कलची समस्या देखील कमी होते. त्वचेवरील मुरुम आणि सुरकुत्या यासाठी बर्फाने मसाज करणे हा एक सर्वोत्तम उपाय आहे. नंबर दहा, मुलतानी माती गुलाब पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही चेहऱ्याला हा फेस पॅक म्हणून लावू शकता. या फेस पॅकमुळे तुमच्या स्किनवर ग्लो येतो आणि चेहऱ्यावरील तेलकटपणा कमी होतो. नंबर अकरा, चेहऱ्यावरील काळपटपणा कमी करण्यासाठी आणि चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो येण्यासाठी एक टोमॅटो घ्या. हा टोमॅटो मिक्सरमधून फिरवा आणि त्याची पेस्ट तयार करा. आता ही टोमॅटोची पेस्ट तुम्ही चेहऱ्यावर लावा. पंधरा मिनटं तसेच राहू द्या आणि नंतर धुवा. तर तुम्ही हा प्रयोग आठवड्यातून दोन ते तीन वेळा केला तर तुमच्या चेहऱ्यावर काळपटपणा कमी होऊन तुमच्या चेहऱ्यावर ग्लो येण्यास मदत होते. नंबर बारा, मुलतानी माती गुलाब पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही तुमच्या चेहऱ्याला फेस पॅक म्हणून लावू शकता. या फेस पॅकमुळे तुमच्या स्किनवर ग्लो येतो, तसेच चेहऱ्यावरचा काळपटपणा कमी होण्यास मदत होते. नंबर तेरा, दही हे आपल्या त्वचेसाठी मॉइश्चरायझर म्हणून ओळखले जाते. हाताचे कोपर आणि गुडघ्यावरील काळपटपणा कमी करण्यासाठी एक चमचा व्हिनेगरमध्ये एक चमचा पिठात दही मिसळा. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करा आणि याची पेस्ट बनवा. आता ही पेस्ट तुम्ही कोपर आणि गुडघ्यावर लावा. पंधरा मिनटं असेच राहू द्या आणि नंतर कोमट पाण्याने धुवा. काही वेळातच कोपर आणि गुडघे साफ होण्यास मदत होते. नंबर चौदा, दोन चमचे ऑलिव्ह ऑइल आणि दोन चमचे पिठी साखर एकत्र करून हे मिश्रण काळपट त्वचेवर झालेल्या कोपऱ्यावर आणि गुडघ्यावर लावावे. त्यानंतर थोडा वेळ त्याने स्क्रब करावे. पाच मिनिटे ही पेस्ट कोपऱ्यांवर आणि गुडघ्यांवर अशीच राहू द्या. नंतर थंड पाण्याने धुवून टाका. यामुळे तुमच्या कोपऱ्यावरील आणि गुडघ्यावरील काळपटपणा दूर होण्यास मदत होते. नंबर पंधरा, कोरफडचा जेल त्वचेच्या अनेक समस्यांवर फायदेशीर ठरतो. काळपटपणा दूर करण्यासाठी एक कप गरम पाण्यात एक चमचा कोरफड जेल मिसळा. त्यानंतर याला चेहऱ्यावर, मानेवर, कोपऱ्यावर, गुडघ्यावर लावा. कापसाच्या मदतीने तुम्ही हे लावू शकता आणि वीस मिनिटांनंतर कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. या प्रयोगाने चेहऱ्यावरील, मानेवरील, कोपऱ्यावरील, गुडघेवरील काळपटपणा दूर होऊन अगदी उजळ दिसतील. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.